तक्रारदार हे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरीचे लाभार्थी असून त्यांना दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये पंचायत समिती आर्वीकडून विहीर मंजूर झाली होती. तक्रारदाराने विहिरीचे खोदकाम केले असून मजुरांनी जे खोदकाम केले त्याचे मास्टर त्यांनी पंचायत समितीकडे सादर केले. ते मजुरांचे पैसे काढून देण्याकरिता लोकसेवक महिला यांनी तक्रारदाराला दहा हजाराची मागणी केली. दिनांक सोळा मे रोजी सापळा कारवाई दरम्यान आरोपी लोकसेवक श्रीमती जयमाला त्रिलोकचंद कोहळे यांनी पंचासमक्ष तक्रारदार यांच्याकडून पाच हजार रुपये लाच रक्कम स्वतः स्वीकारली. वर्धा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांच्याकडे कोणत्याही शासकीय अधिकारी, कर्मचारी यांनी स्वतः किंवा त्यांच्या वतीने खासगी इसम एजंट यांनी कोणतेही शासकीय काम करून देण्यासाठी कायदेशीर फी व्यतिरिक्त लाचेची मागणी केली असल्यास तत्काळ आमच्याशी संपर्क साधावा. अँटी करप्शन ब्युरो वर्धा यांनी असं आवाहन केलं आहे. Maharashtra TV twenty four करता सतीश काळजी रिपोर्ट, वर्धा.